हॅलो, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्लॉग कमी करते मी, कमी टाकते म्हणजे, आणि daily vlog करणं तर काय माझ्याच्याने शक्यच नाही आहे. आणि जरी मी बाहेर गेली नाही, काही कामानिमित्त घरी असली तरी रोज व्लॉग करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे ज जसा मला वेळ मिळेल, जेव्हा माझा मूड असेल तेव्हा मी व्लॉग शेअर करते. आणि अर्थात अजून दुसरा कुठचा कंटेंट सध्या मला असं वाटत नाही आहे की मी तो चांगल्या प्रकारे यूट्यूबवर दाखवू शकते. त्याच्यामुळे जे माझं लाईफस्टाईल आहे, जे मी जगते रोजचं रुटीन, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ठीक आहे, थोडेफार व्ह्यूज येतात आणि ते बऱ्यापैकी चांगलेही येतात. आणि मला वाटतं की स्वतःची जी माझी लाईफस्टाईल आहे तीच मी यूट्यूब माध्यमातून तुमच्यासमोर शेअर करावी. कारण अदर कुठचा कंटेंट जर आपण शेअर केला तर त्याच्यावर खूप सारा अभ्यास करावा लागतो, त्याच्यामागच्या प्रत्येक गोष्टी समजून घ्याव्या लागतात. अर्थात मला मेकअपमध्ये आवड आहे आणि मला त्याच्यातल्या बऱ्यापैकी कळतंही, तर त्याही गोष्टी मी अधूनमधून शेअर करत असते. किंवा साड्यांचे फॅशन सेन्स वगैरे आहे थोड्यापैकी मला थोडासा आहे चांगला, म्हणजे कुठल्या ओकेजनला कुठली साडी चांगली दिसेल, मग त्याच्यावर हेअरस्टाईल कुठची चांगली दिसेल किंवा कसा मेकअप चांगला दिसेल, ह्याही गोष्टी मला थोड्याफार समजतात. तर अर्थात मी तेही शेअर करीन यूट्यूबवर ह्यापुढे. आणि जे काही माझं लाईफस्टाईल आहे, मी बाहेर काम करते, सिरियलमध्ये छोटे मोठे रोल करते, नाटकांमध्ये काम करते. तर सध्या माझ्याकडे काम नाटकाचं जास्त आहे, त्याच्यामुळे मी शूटिंगला सिरियलच्या जात नाही आहे. कारण नाटकाला वेळ दिला आहे ना, तर एक काम एकाच, असं म्हणतात ना की एकाच दगडावर पाय ठेवून आपण काम केलं ना तर ते चांगलं व्यवस्थित होतं. बऱ्याच गोष्टी करायला गेलो ना तर मग ती गडबड होऊन जाते. माझं बारा डिसेंबरला नाटक आहे कणकवलीला आणि त्याच्या रिहर्सल वगैरे सध्या चालू आहे, त्याच्यामुळे मला शूटिंगला जाता येत नाही. कारण शूटिंगला कसं असतं, आपण एकदा वेळ दिला, त्या लोकांना सांगितलं की हां मी पुढचे पाच दिवस तुमच्याकडे येणार आहे, तर मग एनी how काही झालं तरी आपल्याला जावंच लागतं. त्यामुळे मी सध्या सिरियलचं काम घेतलं नाही आहे आणि मला वाटतं मी हा डिसेंबर महिना बऱ्यापैकी नाही करणार आहे. एकात दोन दिवसाचं असं शूट आलं मध्ये आणि मला वेळ भेटला तर करेन, नाहीतर काही मी करणारच नाही आहे. त्यामुळे मी सध्या घरी आहे, नाटकाचं पाठांतर आणि रिहर्सल आणि घरातल्या गोष्टी, काम हे ते सगळं चालू आहे. त्याच्यामुळे म्हटलं आज एक बऱ्याच दिवसांनी परत एक ब्लॉग शेअर करूया, जो संध्याकाळचा आहे. आपलं नेहमीचंच घरातलीच काम आहे, ती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला जर माझे ब्लॉग बघायला आवडत असतील, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल, माझे विचार, माझं दैनंदिन आयुष्य, माझ्या कामाबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील, त्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला बघण्यात ऐकण्यात इंटरेस्ट असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. चला आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करूया.
चला काम करता करता थोड्याशा गप्पाही मारू. इथे मी किचन ओटा क्लीन करून घेते आणि गॅसही छान क्लीन करून घेते. गॅस स्वच्छ असेल ना तर काम करायला फार मजा येते. मला स्वरा नेहमी कामात मदत करते, भांडी वगैरे घासायला किंवा असं तिला सांगितलं ना की नको करू तरी पण तिचं असतं नाही मम्मी मला करायचं आहे. काय माहीत तिला घरच्या कामांची जरा जास्तच आवड आहे, जी की मला लहानपणी अजिबात नव्हती. तर असो, आज आपण थोड्याशा गप्पाही मारू. मी माझं डेली रुटीनही तुम्हाला दाखवते. तर दोन हजार आता चोवीस पण संपायला आलं, एकच महिना बाकी आहे आणि दरवर्षीप्रमाणे मग आपण तसे स्टेटस बघतो किंवा मग आपणही आपल्या स्टेटसला लावतो की अरे आपल्याला ह्या ह्या गोष्टी करायच्या होत्या पण नाही झालं. होप सो आपण पुढल्या वर्षी नक्की करू. बऱ्याच लोकांचे असे स्वप्न असतात, बकेट लिस्ट असते की आपल्याला ह्या ह्या गोष्टी ह्या वर्षी करायच्या आहेत. म्हणजे दरवर्षी मला वाटतं बऱ्यापैकी लोकं करत असतील की प्लॅन्स करत असतील की मला दोन हजार चोवीसला हे करायचं आहे, दोन हजार पंचवीसला हे करायचं आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी बऱ्यापैकी लोकं, मला वाटतं नव्वद टक्के माणसं तरी असा अशा गोष्टी किंवा असे विचार करत असतील. माझेही असतात दरवर्षी. मागची दोन तीन वर्षांना माझी तसं बघायला गेलं तर फार खडतर होती असं म्हणू शकतो. कारण मागची साधारण साडेतीन चार वर्ष मी स्पर्धा परीक्षांना दिला वेळ आणि आत्ता मला असं वाटतं की कदाचित नाही दिला असता तर मी वेगळं काहीतरी केलं असतं. पण होप सो जे आपण करतो ते चांगलंच होतं. त्या जरी मी स्पर्धा परीक्षा क्लिअर नाही केल्या तरी मी त्याच्यातून बरंच शिकली, बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या, मला ब बरंच ज्ञान आलं त्या गोष्टीचं. अभ्यासा रिलेटेड असेल किंवा अजून कुठच्या गोष्टीतून असेल, त्याची मदत माझ्या मुलांना त्यांच्या स्कूलमधल्या वेगवेगळ्या कामात, अभ्यासात आणि इतर गोष्टींमध्ये जे की मी अपडेट झाली बरेच असं मला वाटतं. ती वर्ष वाया नाही गेली. तर दोन हजार चोवीसचे माझे बरेच प्लॅन होते आणि देवाच्या कृपेने, माझ्या बाप्पाच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने ते बऱ्यापैकी करण्यात मी सक्सेसफुल झाली. काही अनपेक्षित गोष्टीही माझ्या आयुष्यात घडल्या आणि त्या खूप चांगल्या घडल्या असं मी म्हणू शकते. देवाचे त्याने जे आपल्याला दिलं आहे त्याबद्दल नेहमी ग्रॅटिट्यूड फील करणं, त्याचे आभार मानणं आणि ती कृतज्ञता व्यक्त करणं मला नेहमीच आवडतं आणि मला वाटतं प्रत्येकाने ते गोष्टी केल्या पाहिजेत. हे सगळं काम करता करताना माझ्याकडे इथे धणे होते बऱ्याच दिवसापासून आणलेले, तर ते मी इथे भाजून घेते. त्याची मला पावडर करायची, कारण एवढे धणे मी काय करणार ना, म्हणून मी त्याची पावडर करण्यासाठी हे धणे भाजून घेते आणि त्याच्यानंतर मग मिक्सरला ग्राइंड करून पावडर करून ठेवणार, जेणेकरून आपल्याला होममेड धणा पावडर मिळेल आणि भाजीला वगैरे त्याची टेस्ट छान येते. आणि आज मला संध्याकाळच्या जेवणामध्ये ना टोमॅटोचं सार करायचं आहे. गरम गरम भात, त्याच्यावर टोमॅटो सार आणि मग एखादी भाजी किंवा पापड वगैरे असेल तरी चालतं. तर माझ्याकडे दुपारची भाजी होती आणि भात मला गरम करायचा होता आणि हे टोमॅटोचं सार. हे काम करता करता माझ्या आईचा फोन आलेला. आई माझी नेहमी फोन करते, मी जर करायची राहिली तर आई नेहमी आठवणीने फोन करते. आणि स्वराला माझ्या ना ह्या दोन दिवसात दोन पारितोषिकं मिळाली, सर्टिफिकेट मिळाली आणि तीही वक्तृत्व स्पर्धेमध्ये. खूप बोलण्यामध्ये हुशार आहे. म्हणजे असं मला वाटतं की मी तिच्या वयाची असताना मलाही तेवढं चांगलं बोलता येत नव्हतं, पण तिचं असं म्हणणं आहे की मम्मी तू माझी गुरु आहेस, तू मला शिकवतेस म्हणून मला हे भेटतं. अर्थात मीच तिला शिकवते, स्क्रिप्ट पण मीच लिहून देते आणि तिचं ते पाठांतर आणि त्या सगळ्या गोष्टीही मीच घेते. पण मला वाटतं की ती माझ्यापेक्षाही जरा जास्त हुशार आहे. आणि असं हे आमच्या मालवणी पद्धतीचं टोमॅटोचं सार तयार झालं आहे तुमच्याशी बोलता बोलता. तुम्हाला जर माझे हे व्हिडिओ बघायला आवडत असतील, माझ्याशी कनेक्ट राहायला आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंटच्या स्वरूपात माझ्यापर्यंत पोचवा. आणि परत आपण भेटू अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.